नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत नंदूशेठ म्हात्रे, माजी राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य, जे मागील दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादीला रामराम करून शेकापमध्ये गेलेले होते, आज पुन्हा ते राष्ट्रवादीमध्ये स्वभूमी परतलेले आहेत. तर नंदूशेठ म्हात्रे, तुम्ही काही वर्षापूर्वी शेकापमध्ये गेलेले होता, आज पुन्हा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीमध्ये गेला, तर नक्की तुम्ही शेकाप पक्ष सोडून पुन्हा राष्ट्रवादीमध्ये का गेला सांगा.
आता आपण बघ आता आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सगळ्या उलथापालथी होत आहेत. हॅलो,
हा बोला बोला, ऐकतो मी.
हा, महाराष्ट्रामध्ये सगळ्या उलथापालथी होत आहे. कोण कुठल्या पक्षात, कोण कुठल्या इथून. तर आमच्या माणूस आम्ही तिकडे गेलो तिकडे गेलो तर लगेच प्रगत चर्चा करतो.
हम्म. हम्म.
आता आम्ही गेलो आयुष्यामध्ये जो काम केला तर सोबत तर आमची झाली, त्यांना आता उमेदवारी भेटलेली आहे त्यांना, तर आम्ही त्यांना मदत करावी आमची इच्छा आहे म्हणून आम्ही गेलो.
बरोबर. हा. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मागील ग्रामपंचायतीच्या निवडणुका झालेल्या होत्या, त्या मागील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सानेगाव ग्रामपंचायतमध्ये राष्ट्रवादीच्या विरोधात लढण्यात जिंकलातही.
हां, हां,
सध्या तुमचे पुत्र उपसरपंच आहेत आणि त्यांनी सुद्धा मला वाटतं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे.
बरोबर आहे.
तर तुम्ही परस्पर विरोधी लढलात, जिंकलात आणि परत आता पक्षामध्ये गेलात, तर तुमचं तिथे स्वागत झालं की काय झालं?
स्वागत झालं. आपण बघितलं तर वीस वर्षापूर्वी मी राष्ट्रवादी पक्षाचा मी काम करायला सुरुवात केली, त्यावेळेला वीस वर्षामध्ये शेका पक्षाला इथं एकही सदस्य आणता निवडून आणता आला नाही.
बरोबर,
आता मी दोन वर्षापूर्वी प्रवेश केला शेका पक्षात, तर आता सानेगाव ग्रामपंचायतीमध्ये पाच सदस्य शेका पक्षाचे, त्यात उपसरपंच म्हणून राष्ट्रवादी पक्ष माझा मुलगा परेश म्हात्रे झाला आणि सरपंच म्हणून आदिवासी बहिणी झाली. पण आमच्या शिवसेना आणि शेका पक्ष याच्यातून निवडून आली. शिंदे गटाचे सरपंच आणि आमच्या मुलाला उपसरपंच त्या लोकांनी ठरवलं, त्याप्रमाणे आम्ही केला.
बोला बोला. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, महत्वाचा प्रश्न. तुम्ही ज्या सध्या खारगाव मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये येता, रायगड जिल्हा परिषदेच्या, तर जे लोकल तुमच्या त्या मतदारसंघातील काही नेते आहेत त्यांनी तुम्हाला त्रास दिला असं माझ्या कानावर आलेला आहे.
बरोबर आहे.
तरी गोष्ट कितपत खरी आहे की त्या लोकल नेत्यांनी शेका पक्षाच्या तुम्हाला जवळ बरोबर घेतले नाही, दोन वर्ष तुम्ही शेका पक्षामध्ये होता, असा तुमचा आरोप सुद्धा आहे. मी मागील काही दिवसापासून या गोष्टी ऐकत होतो, तर ह्या गोष्टी कितपत खऱ्या आणि कितपत सत्य आहे.
हा, तुमचं तुमचं म्हणणं बरोबर आहे. आम्ही गेली दोन वर्षे शेकाप पक्षाचा एक लक्ष्मी महाले असतील, मी असेल, आम्ही एक तन मन धनाने आम्ही काम करत होतो. पण आम्ही बघितलं तर स्थानिक जे जे लोक आहेत, ते जे कार्यकर्ते आहेत, ते आम्हाला कोणत्याही प्रकारचा विश्वास घेत नाही. नेते मंडळी रोह्यात जेव्हा येतात, जैन भाई येतात किंवा पणशी असतील, पप्पू शेट्टी रोह्यामध्ये येत असतील.
स्थानिक स्थानिक नेते कोण नंदूशेठ, मी तुम्हाला सांगतो, स्थानिक नेते कोण?
स्थानिक स्थानिक नेते म्हणजे उदाहरण गणेश गणेश मडवी, गणेश मोडीसारखा तिथं आज गणेश मोडीसारखा एक विश्वासू माणूस जैन भाईंचा, तो त्यांच्या कुटुंबातला, तर त्यांनी आम्ही पक्षात आल्यानंतर त्यांनी आम्हाला सोबत घेऊन काम करायला पाहिजे, त्या पद्धतीत तसं काम होत नव्हतं.
गणेश मडवी.
पण आम्ही आमची आम्हाला नाराजी होती आणि त्या नाराजीच्या मुद्द्यावरच आम्ही पक्ष सोडून बाजूला गेलो.
नंदूशेठ, तुम्हाला सगळ्यात आठवतंय की नाही ते होतं, परंतु तुम्ही ज्या वेळेला राष्ट्रवादी पक्ष सोडलेला होता आणि राष्ट्रवादी पक्ष सोडल्यानंतर मी तुमची एक स्वतः मुलाखत घेतलेली होती आणि त्यावेळेला त्या मुलाखतीमध्ये तुमचं असं म्हणणं होतं की जे काही तटकरे यांची दोन दोन्ही मुलं आहेत, आदित्य तटकरे, अनिकेत तटकरे, हे वरिष्ठांना योग्य वागणूक देत नाही, मला सुद्धा योग्य वागणूक मिळा योग्य वागणूक मिळाली नाही, म्हणून मी हा राष्ट्रवादी पक्ष सोडून शेकापमध्ये जात आहे.
हां हां
तर पुन्हा आता तुम्ही त्याच राष्ट्रवादीमध्ये गेलेला आहात, तर नक्की ह्याच्याबद्दल आता तुम्ही काय स्पष्टीकरण द्या.
आज आज आम्ही आज जेव्हा आज माझा प्रवेश झाला त्या सर्व तालुक्यातली सर्व ज्येष्ठ मंडळी म्हणजे माझ्या ज्या आम्ही मी आमचं जे वय आहे त्या वयाच्या हिशोबाने नागोठणा असेल, रोहा असेल, सर्व ज्येष्ठ मंडळी माझा प्रवेश होणार होता. म्हणून योग असतील, ज्येष्ठ मंडळी सर्व होते. त्यावेळेला अदिती तटकरे असतील, अनिकेत भाई तटकरे असतील, त्यांनी दोघांच्या भाषणातून तिथं उल्लेख झाला बाबा ज्येष्ठाचा ज्येष्ठ मंडळीचा जे जे पद्धतीने आम्ही मी वीस वर्ष काम केला, लक्ष्मी महालेंनी तीस वर्ष पस्तीस वर्ष काम केला साहेबांसोबत, त्याच्यामुळे ह्यांचा आदर राखणं हा आमचा कर्तव्य आहे, असं त्यांनी त्यावेळेला तिथं भाषणामध्ये त्यांच्या तोंडातून आलेलं आहे. मला तरी असं वाटते ह्याच्यापुढं त्यावेळेला काय चुकी झाली असेल त्यांची, त्याच्यापुढे ते करणार नाही असा आम्हाला विश्वास आहे.
मी तुम्हाला आता जास्त काही प्रश्न विचारत बसत नाही, परंतु मला एकच तुम्हाला प्रश्न विचारायचा शेवटचा. सध्या तटकरे हे मागच्या वेळेला तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे आघाडीमधून खासदार झालेले होते, शेकाप त्यांच्यासोबत होता. त्यावेळेला शेकाप त्यांच्यासोबत नाही आहे. दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी तटकरे यांनी अजित पवारांच्या सोबत सध्याचं जे विद्यमान सरकार आहे, शिंदे सरकार, भाजप सरकार, या दोन महायुतीच्या सरकारमध्ये प्रवेश केला.
तर
आता चित्र बदललेले आहे. सध्या तटकरे हे दोन चार दिवसापूर्वी महायुतीचे उमेदवार म्हणजे भाजप, राष्ट्रवादी आणि शिंदे गट असे उमेदवार घोषित झालेले आहेत.
बरोबर आहे,
आणि असे उमेदवार घोषित झाल्यानंतर जवळजवळ मागच्या वेळेला त्यांचा यांनी आता अनंत गीतेचा आनंद गीतेंचा यांचा तीन हजार मतांच्या फरकाने पराभव केलेला होता, तीस हजार पेक्षा सॉरी.
ब बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आताच्या वेळेला परिस्थिती वेगळी आहे. तटकरे हे महायुतीतून जे त्यांचे नेहमी विरोधात लढलेले होते, आज त्यांच्या युतीमधून घटक पक्षातून एकत्र निवडणूक लढवणार आहेत. तर त्यांना हा विजय सोपा आहे की कठीण आहे, तुमचं काय मत आहे?
आता बघा आता आता बघा आता दोन दिवसापूर्वी त्यांची उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे. त्यांच्या महा महा महाविकास आघाडी त्यांच्या बैठका झालेल्या आहेत. म्हणजे पवार साहेब असतील, अजित अजितदादा असतील, नंतर देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, सर्व बैठका झाला. नंतर त्यांच्यासोबत रविशंकर पाटील होते, नंतर धैर्यशील दादा सुद्धा त्यांच्यासोबत होते, सर्व महेंद्र दवले होते, भरतशेठ गोगावले होते, तो होते कर्जतचे आमदार, सगळ्यांच्या सोबत त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीत एक मुखाने निर्णय घेतला आहे की बाबा आता तटकरे साहेबांना लोकसभेत पाठवायचं आहे. मला असं वाटतं आता ह्या वेळेला त्या मागच्या वेळेला तीस हजारांनी आले होते, ह्या वेळेला त्या पन्नास हजाराच्या फरकाने नक्कीच निवडून येतील असं आम्हाला वाटतं.
ज्या वेळेला तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये तुम्ही जाणार आहात तर तुम्हीला पहिल्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी साहेबांकडून कॉल वगैरे आलेला होता की साहेबांच्या अन्य साथीदारांचा कॉल आलेला होता की बाबा नंदू शेठ तुम्ही रागावला असाल, आमच्याकडून काही चुका वगैरे झाल्या असतील, तुम्ही तुम्हाला आमची गरज आहे, तुम्ही परत पक्षामध्ये या, अशा पद्धतीच्या पहिल्यांदा कोणाकडून बोलणं झालेलं होतं?
आता आम्हाला पहिल्यांदा पहिल्यांदा आमचे सगळे मित्र आहेत, नवीन डोलकर असतील, नंतर प्रकाश कोठारे असतील, नंतर स्थानिक लेवलला सगळे आमचे मित्र परिवार असेल. आपल्याला काही करून आता आपल्याला तटकेसोबत काम करायचं आहे, तर आपण आता तटके साहेबांना मदत करायला पाहिजे, तुम्ही पक्षप्रवेश करा. त्यामुळे ते दोन तीन महिन्यापासून त्यांची सगळी बोलणी चालू होती, काही करा नंदुशाचं मला बोलणं होतं, माझं बोलणं फोनवर चालू होतं. शेवटी एक आजचा दिवस आला, कालचा दिवस आला, काल त्यांची माणगावला भेटी होती. माणगावला आम्ही एक ठिकाणी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये आम्ही भेटलो त्यांना आणि भेटल्यानंतर आमची सविस्तर चर्चा झाली. काही मागच्या वेळेला काय झालं असेल दोन वर्षापूर्वी स्वतः अनिकेत तटकरे अनिकेत भाई तटकरे सुद्धा होते आणि मग त्यावेळेला आम्ही चौघे बसून आम्ही तिथे बसलो बैठकीला आणि तिथं मग आमची चर्चा झाली आणि चर्चेमध्ये एक चांगल्या प्रकारे मार्ग निघाला. ह्याच्या पुढं काही चुका झाल्या असतील, आपल्या झाल्या असतील, म्हणजे आमच्या झाल्या असतील, त्यांच्या झाल्या असतील, ते आता सगळ्यांनी विसरा. आता मला उमेदवारी भेटले आणि आपल्याला तुमच्या म्हणजे आमच्या सोबत येण्याची आज आपल्याला गरज आहे असं ते आम्हाला सांगितलं आहे. साहेब ठीक आहे, असं असेल तर आम्ही तुमच्यासोबत आम्ही वीस पंचवीस वर्ष तीस वर्ष काम केलं आहे, तर आम्ही यावेळेला तुमच्यासोबत येण्यास तयार आहोत. त्याप्रमाणे आम्ही गेलो.
तर मित्रांनो, नंदूशेठ म्हात्रे हे दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादीला रामराम करून शेकापमध्ये आलेले होते. पुन्हा ते आता स्वगृही परतलेले आहेत. काय त्यांच्या अडीअडचणी होत्या त्या आता दूर झालेल्या आहेत आणि पुन्हा एकदा त्या ते तटकरे यांना राष्ट्रवादीतून आणि महायुतीतून खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.